नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना त्यांचं स्वतःचं बेनिफिशरी स्टेटस अर्थात लाभार्थी स्थिती जी आहे ती त्यांच्या मोबाईलवरून आता पाहता येत आहे. पण बऱ्याच जणांना लाभार्थी स्थिती म्हणजेच बेनिफिशरी स्टेटस पाहत असताना अनेक अडचणी येत आहेत, बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत. तर कोणकोणते नेमके प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यावरती उपाय नेमका काय आहे, या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे प्रश्न देखील विचारलेले आहेत, कमेंट्सला मी उत्तर देखील दिलेलं आहे, पण बऱ्याच जणांना असे प्रॉब्लेम्स येत आहेत. त्यामुळे या प्रॉब्लेम्सचे उत्तर जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना बेनिफिशरी स्टेटस चेक करताना, लाभार्थी स्थिती चेक करताना नेमके काय प्रॉब्लेम्स येत आहेत या संदर्भातील एकेका प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, कॅप्चा येत नाही किंवा कॅप्चा शो होत नाही. आता मित्रो, हा प्रॉब्लेम जो आहे तो तुमच्या मोबाईलचा देखील असू शकतो किंवा सर्व्हरचा देखील असू शकतो. आता मोबाईलचा प्रॉब्लेम नेमका कसा, तर जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये एखाद्या वेळेस चालू देखील शकत नाही. त्यामुळे मोबाईल जो आहे तो चेंज करा, दुसऱ्या मोबाईलवरून प्रयत्न करून पहा. जर येत नसेल तर मग मात्र वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे असं समजावं लागतं, कारण बऱ्याच वेळेला वेबसाईटवरती लोड असतो, त्यामुळे देखील कॅप्चा त्या ठिकाणी शो होत नाही किंवा कॅप्चा दाखवला जात नाही. त्यामुळे प्रयत्न करून पहा आणि जर दिसत नसेल तर मात्र दुसऱ्या मोबाईलवरून चेक करून पहा. त्यानंतर मित्र हो, दुसरा काही जणांनी प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे ओ टी पी सेंड होत आहे पण ओ टी पी येत नाही. तर मित्र हो, हा जो प्रॉब्लेम आहे हा देखील तुमच्या मोबाईलचा असू शकतो, कारण तुमचा जो काही नंबर आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. चालू स्थिती म्हणजे काय, कारण बरेच जण काय करतात की व्हॉट्सअप वगैरे जे आहे ते वायफायद्वारे वगैरे वापरतात, मग त्यांना वाटतं की आपला नंबर जो आहे तो चालू आहे. पण जर तुमचं रिचार्ज जर तुम्ही त्या सिमसाठी किंवा तुमचा जो काही पर्टिक्युलर नंबर आहे त्या नंबरचं तुम्ही जर दोन महिन्यापासून जर तुम्ही त्या नंबरचा रिचार्ज केलेला नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे मेसेज जे आहेत ते येत नाहीत, कॉल देखील येत नाहीत. त्यामुळे तुमचा नंबर जो आहे तो सर्वप्रथम चालू आहे का नक्की एकदा चेक करा. आता नंबर जर चालू असेल आणि तरी देखील ओ टी पी येत नसेल तर तो मात्र वेबसाईटचा प्रॉब्लेम असतो, कारण तुम्ही जेव्हा ओ टी पी सेंड करण्यासाठी प्र-, पर्यायावरती क्लिक करता त्यानंतर तुमची हा जो डाटा आहे तो आधारच्या वेबसाईटशी कनेक्ट केला जातो, कारण तुम्ही आधार कार्डनुसार तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहत आहात.
त्यामुळे आधार कार्डच्या वेबसाईटला तुमची जो काही माहिती आहे ती लिंक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण ओ टी पी सेंड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपला डाटा जो आहे तो आधार वेबसाईटशी कनेक्ट केला जातो, म्हणजे आधारच्या वेबसाईटशी आपल्याला कनेक्ट केलं जातं आणि आधारच्या वेबसाईटवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोड असतो, कारण आधारची वेबसाईट जी आहे ती बऱ्याच वेबसाईटसोबत लिंक केलेली असते. त्यामुळे आधारच्या वेबसाईटवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोड असतो. त्यामुळे आपल्याला ओ टी पी जो आहे तो लवकर येत नाही किंवा ओ टी पीच येत नाही आणि आला तरी तो उशीरनं येतो. त्यामुळे मित्र हो, ओ टी पी जर येत नसेल तर तुम्हाला परत परत प्रयत्न करावा लागणार आहे. आणि परत एकदा सांगतो, जर त्या मोबाईलवरून होत नसेल तर दुसऱ्या मोबाईलवरून पुन्हा एकदा प्रयत्न करून पहा. त्यानंतर मित्र हो, तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे transaction fail, Aadhaar mapping does not exist shows. आता त्याचबरोबर मराठीमध्ये देखील काही जणांनी तोच प्रश्न विचारलेला आहे की आपल्या आधार क्रमांकाची माहिती उपलब्ध नाही, कृपया थोड्या वेळाने पुन्हा चेक करा असा संदेश येत आहे. किती वेळा जरी चेक करेल तरी असा संदेश येतोय, म्हणजे तुमच्या आधारनुसार तुमचा डाटा जो आहे तो दाखवला जात नाही. तर याचं कारण जे असतं ते म्हणजे मित्र हो, एकतर तुमचं जे काही डाटा आहे तो अजूनपर्यंत अपडेट केलेला नसावा, त्यामुळे तुम्हाला तुमचा डाटा जो आहे तो दाखवला जात नसेल किंवा वेबसाईटवरती जर लोड असेल तरी देखील डाटा जो आहे तो दाखवला जाऊ शकत नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा प्रयत्न करा आणि जर दाखवला नसेल तर जुलै महिन्याचं मानधन तुमच्या खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत जमा होते का हे सर्वप्रथम चेक करा. आणि जर डी बी टी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं मानधन जमा झालं तर मात्र तुमचा डाटा जो आहे तो अपडेट करण्यात आलेला आहे, पण तुम्हाला शो करत नसेल तर तो काही दिवसांनी शो करेल. आणि जर मात्र जुलै महिन्याचे मानधन तुमचं डी बी टी मार्फत जमा झालेलं नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा डाटा जो आहे तो अपडेट करून घ्यावा लागेल. तुमचा डाटा या ठिकाणी शो होत नाही अशा प्रकारे तुमचं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर त्यांना दाखवा, म्हणजे तुमचा डाटा जे आहे ते अपडेट करून देतील. केव्हा जा, जेव्हा तुमचं जुलैचं मानधन जर जमा झालं नाही तर. आता जुलैचं मानधन देखील लवकरच जमा होईल, त्यामुळे जुलैचं मानधन जमा झाल्यानंतर जर तुमचा डाटा दाखवत नसेल तर मात्र तुम्ही त्या ठिकाणी तहसीलमध्ये जाऊन या संदर्भातील पुढील प्रोसिजर पूर्ण करून घेऊ शकता. त्यानंतर मित्र हो, प्रश्न आहे गेट डाटावर क्लिक केल्यावर काहीच दाखवत नाही. आता ज्या लाभार्थ्यांना गेट डाटा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर काहीच दाखवत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर गेट डाटा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर O T P verify successfully अशा पद्धतीने जर मेसेज दाखवला नसेल तरी देखील तुमचा डाटा जो आहे तो तुम्हाला शो होत नाहीये. जसं की या आधीच्या प्रश्नावरती आपण उत्तर पाहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की जर तुमचा डाटा अपडेट झालेला नसेल तर मात्र तुम्हाला तुमचं जुलै महिन्याचं मानधन जमा होतंय का नाही हे चेक करावं लागेल. जुलै महिन्याचं मानधन जर जमा झालं नाही तर मात्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा डाटा जो आहे तो अपडेट तुम्हाला करून घ्यावा लागेल. त्यानंतर मित्रो, आता महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आधार डेमो ऑथेंटिकेशन नो दाखवत आहे. आता लक्षात घ्या, बऱ्याच जणांचं बेनिफिशरी स्टेटस ओपन होत आहे, दिसत आहे, सर्व माहिती दाखवत आहे, पण काही जणांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये आधार डेमो ऑथेंटिकेशन यसच्या ऐवजी नो दाखवत आहे. तर अशा लाभार्थ्यांनी देखील काय करायचं आहे, तर अशा लाभार्थ्यांनी देखील त्यांचं मानधन जुलै महिन्याचं जमा होतंय का हे पाहावं आणि जुलै महिन्याचं मानधन जर त्यांचं जमा झालं नाही तर मात्र त्यांनी देखील तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यांचं आधार डेमो ऑथेंटिकेशन नो दाखवत आहे याची स्क्रीनशॉट किंवा त्याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. तुमच्या बेनिफिशरी स्टेटसची म्हणजे तुमच्या लाभार्थी स्थितीची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता किंवा तहसील कार्यालयामध्ये तुम्ही गेल्यानंतर त्यांच्यासमोर तुमचं बेनिफिशरी स्टेटस ओपन करा आणि तुमच्या जे काही चुका त्या ठिकाणी झालेल्या आहेत ते त्यांना दाखवा. म्हणजेच आधार डेमो ऑथेंटिकेशन नो दाखवत असेल तर ते देखील त्यांना दाखवा आणि ते येस करून घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी ते जे काही तुम्हाला कागदपत्र मागतील, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं परत आधार कार्ड मागतील किंवा तुमच्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे म्हणजे डीबीटीला जे बँक खातं लिंक आहे त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स मागतील, तर ते कागदपत्र त्यांना द्या, म्हणजे तुमचं आधार डेमो ऑथेंटिकेशन जे आहे ते देखील यस केलं जाईल. आता लक्षात घ्या, तुम्हाला सर्वप्रथम जुलै महिन्याचं मानधन डीबीटी मार्फत जमा होतंय का, म्हणजे तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक ऍक्टिव्ह आहे त्या खात्यामध्ये जुलैचे मानधन जमा होते का चेक करा. आणि जर जुलैचं मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होत असेल डीबीटी मार्फत तर काळजी करू नका, तुमचा डाटा आत्ता जरी दाखवत नसेल, तुमचं बेनिफिशरी स्टेटस आत्ता जरी दाखवत नसेल तर ते काही दिवसांनी दाखवेल, कारण बऱ्याच जणांचा डाटा जो आहे तो अपडेट करणं चालू आहे. त्यामुळे तुमचा डाटा जो आहे तो अपडेट झालेला नसेल तर त्यामुळे तुम्हाला डाटा जो आहे तुमचं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते दाखवलं जाऊ शकत नाही. त्यामुळे काही दिवस थांबा, जुलैचं मानधन डीबीटी मार्फत जमा होते का पहा आणि जर जुलैचं मानधन डीबीटी मार्फत तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही, म्हणजेच तुम्हाला जर जुलैचं मानधन मिळालं नाही तर मात्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस तुमचं स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून तुमचा डाटा जो आहे तो तुम्हाला अपडेट करून घ्यावा लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या लाभार्थ्यांना बेनिफिशरी स्टेटस म्हणजेच लाभार्थी स्थिती पाहताना अशा पद्धतीने काही प्रॉब्लेम्स येत होते. बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे प्रश्न विचारले होते, कमेंट्सला देखील आपण उत्तर दिलेलं आहे.
पण तुम्हाला देखील असे काही प्रॉब्लेम्स येत असतील तर त्या संदर्भातील ही होती थोडक्यात अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. या संदर्भात आपल्या आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.